आपल्या हिंदू धर्मात तुळशीला एका रोपाच्या दृष्टीने न पाहता देवाच्या स्थानी मानून त्याची पूजा केली जाते. आयुर्वेदामध्ये देखील गुणकारी तुळशीचे मोठे योगदान आहे. म्हणूनच असंख्य हर्बल प्रोडक्ट्समध्ये तुळशीचा वापर करून असंख्य आजार बरे केले जातात. त्यामुळेच सिन्नरच्या शिंपी गल्ली परिसरातील गणोरे कुटुंबियांनी आयुर्वेद जनजागृती अभियान अंतर्गत सिन्नर शहरात अंबिका हर्बल प्रोडक्ट्स अँड मल्टी सर्व्हिसेस या फर्मचा धनत्रयोदशीच्या शुभमुहूर्तावर शुभारंभ करण्यात आला. त्यांच्या या उपक्रमास अनेकांनी शुभेच्छा दिल्या. पंजाब राज्यातील लुधियाना येथील forever herbal products private limited अंतर्गत सिन्नर शहरातील अंकित योगेश गणोरे व योगेश गणोरे या बापलेकाने आयुर्वेद जनजागृती अभियान अंतर्गत शहरात अंबिका हर्बल प्रोडक्ट्स अँड मल्टी सर्व्हिसेस हे फर्म सुरू केले असून या माध्यमातून समाजाला विविध आजारांपासून, रोगांपासून मुक्त करण्यासाठी या आयुर्वेदाच्या माध्यमातून निरोगी शरीर कसे ठेवावे हे उद्दिष्ट यातून पूर्ण करण्याचा मानस त्यांनी केला आहे. FHP अर्थात फॉरेव्हर हर्बल प्रोडक्ट्सच्या माध्यमातून खात्रीशीर उपाय, उत्तम दर्जा व गुणवत्तापूर्ण प्रोडक्ट्स उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सर्व औषधी आयुर्वेदिक असल्याने त्याचा साईड इफेक्ट नसणार आहे. हे प्रोडक्ट्स WHO अर्थात जागतिक आरोग्य संघटनेने व भारतीय आयुष मंत्रालयाने प्रमाणित केले आहे. याची डायरेक्ट सेलिंग असोसिएशन यांच्या माध्यमातून या औषधी विविध आजारांना लाभदायी ठरले आहे. यात थायरॉइड, मुतखडा, मूळव्याध, गुडघेदुखी, मानदुखी, कंबरदुखी, मणक्याचे आजार, पॅरालिसिस, कॅन्सर, HIV, संतती problems, brain tumour, diabetes, blood pressure आदींवर खात्रीशीर उपायकारक आहे. तसेच इतरही दुर्धर आजारांवर देखील हे हर्बल प्रोडक्ट्स गुणकारी असून या फर्मचा भव्य शुभारंभ शुक्रवार दिनांक 10 नोव्हेंबर अर्थात धनत्रयोदशीच्या शुभमुहूर्तावर संपन्न करण्यात आला. उद्घाटनाप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे national promoter Ayurveda consultant Akshay Brahmankar, Maharashtra founder leader Shantaram Kangne, Sangeeta Vighe, Surekha Badaskar, Yogita Patil, Mahendra Singh Rajput, Kanchan Handore, Kavita Gite, Balasaheb Kamble, Suresh Ghotekar आदींसह सिन्नरकर उपस्थित होते. यावेळी गणोरे कुटुंबियांनी HFP आयुर्वेदाची शॉपी सुरू केल्याबद्दल त्यांचे अनेकांनी अंकित गणोरे व योगेश गणोरे यांचे अभिनंदन केले. SN न्यूजसाठी यश धनगर.
आज सिन्नर शहरामध्ये अंबिका herbal products and multi services या शॉपचं ओपनिंग होत आहे. त्या ओपनिंगसाठी महाराष्ट्राचे FHP कंपनीचे नॅशनल प्रमोटर मिस्टर अक्षयजी ब्राह्मणकर सर हे आले आहेत.
त्यांनी या शॉपचं उद्घाटन केलं. शॉपचे ओनर मिस्टर अंकित योगेश गणोरे, तर यांच्या या शॉपसाठी आमच्या महाराष्ट्राच्या टीमच्या वतीनं मी हार्दिक अभिनंदन करतो.
Great FHP. आज आपल्या सिन्नर शहरामध्ये अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी आज अतिशय उत्तम योग आहे आणि आपण आयुर्वेदाचं धन्वंतरीच्या पूजेच्या साक्षीनं आज आपण इथे ओपनिंग केलेलं आहे. सर्व सिन्नरवासियांना, आसपासच्या पूर्ण जनतेला आरोग्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने उत्तम लाभ मिळावा, त्यांच्या प्रत्येकाच्या आयुर्वेदाच्या समस्या ज्या काही रोग असेल, आजार असेल तर ते परिपूर्णतेने बरं व्हावं हे आयुर्वेदाच्या माध्यमातून आम्ही या धन्वंतरीच्या चरणी प्रार्थना करतो आणि आमच्या गणोरे साहेबांना अतिशय उत्तरोत्तर प्रगती ह्या माध्यमातून हो आणि सगळ्यांचं सामाजिक कल्याण करण्याची त्यांना परमेश्वरानं प्रार्थना ही करतो आणि धन्यवाद, थांबतो.
मी योगेश गणोरे, शिंपी गल्ली. आज सांगताना खूप आनंद होतो आहे की आज मी एक आयुर्वेदिक शॉपी FHP कंपनीच्या सहकार्याने आणि आमचे सर्व FHPची जी टीम आहे यांच्या सहकार्याने मी एक शॉपी तयार करतो. सुरू अंबिका हर्बल अँड मल्टी सर्व्हिस या नावाने मी शॉपी सुरू करतो आहे. आणि हे जे जे आयुर्वेदिक औषध आहेत अतिशय उत्कृष्ट कंपनीचे आणि छान रिझल्ट देणारे औषध आहेत आणि त्याचा मी स्वतः अनुभव घेतला आहे आणि अनेक जणांचे मी रिझल्ट पण घेतले आहेत आणि मग त्याच्यानंतर मी हे दुकान टाकण्याचा निर्णय घेतला आहे आणि ही शॉपी आज मी चालू केली आहे आणि ह्या शॉपीतून सर्वांना चांगलं आरोग्य मिळावं, सर्वांना हे चांगले औषध घेऊन सर्वांचं आरोग्य सुंदर व्हावं ही माझी मनीषा आहे आणि सर्वांनी मला सहकार्य केले आहेत आणि आपणही सहकार्य करणार अशी मी अपेक्षा मानतो.
नमस्कार, माझं नाव संगीता संजय विघे. मी आयुर्वेदामध्ये काम करत आहे आणि माझी नायगाव रोडला शॉप आहे माझं अंबिका हर्बल नावाने. आणि आमचं एक इथं सिन्नरमध्ये पण गणोरे सरांकडे शॉप आलेलं आहे तेच, आणि छान रिझल्ट आहे याचे. सर्वांनी यूज करावं, ही औषधी घ्यावीत सर्वांनी. खूप छान रिझल्ट आहे. आजपर्यंत खूप काही रिझल्ट दिलेले आहेत मी. कमीत कमी 1000 ते 1200 लोकांपर्यंत हे प्रोडक्ट पोचलेले आहे आणि त्यांना रिझल्ट पण खूप छान पद्धतीने आलेले आहेत. ज्यांना डॉक्टरांकडे जाण्याची गरज पण राहिलेली नाही आता. तर सर्वांनी हे आयुर्वेद अपनावलं पाहिजे आणि औषधं घेतले पाहिजेत.
मेरा नाम महेंद्र सिंह है, मैं छत्तीसगढ़ से हूँ और महाराष्ट्र में अंबिका हर्बल आयुर्वेदिक का बिजनेस करता हूँ और लोगों को हमने बहुत सारे रिजल्ट दिए हैं। टीबी हो, कैंसर हो, अपेंडिक्स हो, अल्सर हो, मूलवैध हो, मुतखड़ा हो, बहुत सारे हमने रिजल्ट दिए हैं। जो हॉस्पिटल से दवा करा के लोग परेशान हो जाते थे, उनको हमने अच्छा किया है महीना या 15 दिन में। और जैसे हार्निया वगैरह खतरनाक बीमारियां हैं, ब्रेन ट्यूमर वगैरह जो खतरनाक <clears throat> जानलेवा बीमारियां हैं, ऐसी हमारी औषध से अच्छी अच्छी बीमारियां ठीक हो जाती हैं। जहां आप लाखों लगाते हैं, वहां हम आपको <clears throat> 10,000 15,000 में एकदम क्लियर कर देते हैं। एकदम क्वालिटी प्रोडक्ट है, आयुष मंत्रालय द्वारा, भारत सरकार द्वारा प्रमाणित प्रोडक्ट हैं हमारे। आप भी लीजिए, लोगों को भी सलाह दीजिए और बीमारी से छुटकारा पाइए।
मेरे नाम रानी सिंह है, मैं छत्तीसगढ़ की रहने वाली हूँ और मैं APHP में काम करती हूँ। मैं नायगांव में हमारे शॉप ही रहे हैं और मैं बहुत लोग को ठीक किए हूँ। बस इतना कहना चाहती हूँ सभी को कि हमारी दवा को आप यूज करिए और अच्छा से अच्छा जल्दी से ठीक हो जाइए।